नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. एक माणूस तळावर आलेला असतो व तो म्हणत असतो, माझं काम होईल की नाही, माझं मला गहू वगैरे मिळेल की नाही. गणू व दादू सांगू लागतात, अरे तुझं काम होईल आणि तू इथून कुठेही जाऊ नकोस, तळावरच थांब, मामा तुझं काम करून देतील. तो सांगू लागतो, बरं ठीक आहे, मी थांबेन, माझं काम होईल ना? ते दोघेही सांगू लागतात, तुझं काम होईल, फक्त तू तळावर थांब. पुढे आपण पाहतो तळावर एक सेवेकर येतो व दादू व गणूला सांगू लागतो, मामांची मेंढरं ज्यांनी पळवून नेलं होतं त्यांचं तर फार जगणं अवघड झालं आहे बघ. दादू म्हणतो, काय झालं त्यांना आता? तो सांगू लागतो, एकाचं तर पोट दुखायला लागले, एकाला तर उलट्या व्हायला लागल्यात, एकाच तर जीवच गेले आणि एकाचं तर डोळंच दिसेनात. दादू म्हणू लागतो, बरं झालं, त्यांना तसंच व्हायला पाहिजे होतं, मामांची मेंढरं पळवून नेतात हो ते. सेवेकर सांगू लागतो, पण त्यांचं फार अवघड झालं आहे, पुढे काय होईल त्यांचं. पुढे आपण पाहतो तो माणूस परत म्हणू लागतो, मला इथून जायचं आहे, माझं काम कधी होणार? दादू व गणू त्याला म्हणू लागतात, अरे तुझं काम होईल की, काय गडबड आहे तुला आणि काय विचार करत आहेस एवढा? तो माणूस म्हणू लागतो, बरं ठीक आहे, तुम्ही सांगाल तसं करन. दादू म्हणतो, अरे तू म्हणतोस आणि परत तुझं वागायचं तसंच वागतोस आणि तुला जे करायचं तेच करतोयस. पुढे आपण पाहतो गावकरी म्हणत असतात, मामांना आपल्याला माफी मागायला पाहिजे, नाहीतर ह्यांचं काय दुखणं कमी व्हायचं नाही. एकाचा तर आता जीव गेला आहे आणि हे बाकीच्यांचं आता काय होईल कोणास ठाऊक. ज्यांच्या पोटात दुखत असतं आणि ज्याचा डोळा गेला आहे तो म्हणत असतो, मामांकडे जावं तर लागलच आपल्याला, नाहीतर आपणही असंच मरून जायचो. पण आपण मामांकडे गेलो तर मामा रागवत आहेत आणि नाही गेलो तर आपलं जगणं अवघड आहे. कसं काय करायचं काही समजना. काही गावकरी म्हणत असतात, पण आपण मामाकडे गेलो तर आका आपल्याला खूप रागवणार व ते काहीही बोलणार. त्यातील एक गावकरी म्हणतो, आपण तिला न सांगता गेलं तर बरं होईल, ह्यांचं दुखणं तर कमी होईल आणि ह्यांचा जीव तरी वाचेल. पुढे आपण पाहतो प्रतापची आई प्रतापला सांगत असते, तुला काहीही झालं तर तू इथून बाहेर जायचं नाही व तू घरामध्येच आजपासून खेळशील. बाहेरचं वातावरण फार बिघडलं आहे. प्रताप विचारू लागतो, असं का झालं आहे आणि मी बाहेर का नाही जायचं? प्रतापची आई सांगू लागते, तू आईचं ऐक आणि बाहेर जाऊ नकोस, तुला जे काही पाहिजे ते मी तुला घरातच आणून देईल सर्व, पण तू फक्त इथून बाहेर जाऊ नकोस. प्रताप सांगू लागतो, बरं ठीक आहे, मी बाहेर जात नाही, मला जे काही पाहिजे ते मी मागन तुझ्याकडं. पुढे आपण पाहतो गावातील एक जण तळावर येतो व मामासनी म्हणू लागतो, मामा तुम्ही त्या माणसासनी बरं करा.
ज्यांनी तुमचं मेंढरं पळवून नेलं होतं त्यांना आता खूप पश्चाताप होत आहे, त्यामुळे तुम्ही त्यांसनी मदत करा व त्यांना बरं करा. मामा म्हणतात, पण तू इथे का आला आहेस, ते का नाही आलेत बरं? त्यांनी देवाच्या दारातील मेंढरं पळवले आहेत, त्यांचं काय आता बरं होणार नाही बघ. तो माणूस सांगू लागतो, मामा तुम्ही असे काही करू नका, त्यांना बरे करा, त्यांना आता पश्चाताप होतच आहे. ते माणसे सर्व चांगलेच आहेत, ते फक्त अक्काला खुश करण्यासाठी हे सर्व केले आहेत. दादू खूप चिडतो व म्हणू लागतो, तुम्ही इथून आधी जा आणि त्यासने आम्ही काय बरं करणार नाही, त्यांनी आमची मेंढरं पळवलीत, त्यांची एवढी हिंमत कशी काय झाली? मामा म्हणतात, दादू तू शांत हो. गावकरी आलेला म्हणत असतो, नाही त्यांचंही बोलणं बरोबर आहे, तुमची मेंढरं पळवलीत म्हणजे त्यांना रागसुद्धा तर येणारच. मामा त्याला म्हणतात, बरं ठीक आहे, त्या माणसांसनी इकडे बोलव आणि त्यांना बळजबरी काही करू नकोस, त्यांना येऊ वाटलं तर येऊ देत. पुढे आपण पाहतो तो गावकरी त्या माणसांनी सर्वांसनी आणतो. ते सर्व लोक तळावर येतात व मामांची माफी मागू लागतात व म्हणू लागतात, मामा आमचं चुकलं, तुमची मेंढरं आम्ही पळवलं. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्ही माफी तर मागत आहात, मला माझी मेंढरी परत पाहिजेत, देशीला का तुम्ही? ते सर्व लोक म्हणू लागतात, मामा तुम्हासनीही ठाऊक आहे आम्ही ते कसं देणार परत, आम्ही सध्या माफीच्यासुद्धा योग्य नाही, पण तुम्हीच आम्हाला वाचवू शकता. मामा म्हणतात, बरं ठीक आहे, तुम्हा सर्वांना मी माफ करतो, तुम्हाला सर्वांना मी बरं करतो. मामा त्या सर्वांसनी बरं करतात व ते सर्व आनंदी होतात. ज्याला पोटात दुखत असतं त्याचं बरं होतं आणि ज्याला दिसत नसतं त्याला दिसू लागतं. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.